CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कासराळीत सर्व धर्मीय अखंड शिवनाम सप्ताहाचं आयोजन. तालुक्यातील मौजे कासराळी येथे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी परमपूज्य श्री एकशे आठ डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या प्रेरणेने अखंड शिवनाम सप्ताह ग्रंथराज पारायण दिनांक बारा एप्रिल ते एकोणावीस एप्रिल दरम्यान शिवनाम सप्ताह आयोजन करण्यात आले आहे. सप्ताहातील दैनिक कार्यक्रम पहाटे शिवपाठ, रुद्र अभिषेक, परमहस्य ग्रंथाचे पारायण, तसेच दुपारी दोन ते पाच या वेळेमध्ये शिवकथाकार संगन बसव शिवाचार्य महाराज निलंगेकर यांची शिवकथा, नंतर प्रसाद, गाथा, भजन, शिवपाठ रात्री नऊ ते अकरा या वेळेमध्ये नामवंत शिवकीर्तनकार यांचे कीर्तन संपन्न होईल व रात्री शिवजागराचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तसेच दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी शिवभक्त पारायण वैद्यताचार्य महाराज वसमतकर यांचे शिवकीर्तन, लगेचच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती सर्व धर्मीय अखंड शिवनाम सप्ताह समिती व समस्त गावकरी मंडळी कासराळी यांनी केले आहे. CT India News साठी बिलोली प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार, कासराळीकर.